pune जिल्ह्यातल्या daund तालुक्यातील यवतमध्ये 3 दिवसांनंतर आज जमावबंदी शिथिल केली जाणार आहे. यवतमध्ये शुक्रवारी सोशल मीडियावरच्या वादग्रस्त पोस्टवरनं मोठा राडा झाला होता. शहरामध्ये दोन गट आमने सामने आले आणि मोठ्या प्रमाणावरती जाळपोळ झाली होती. त्यामुळे प्रशासनाने जमावबंदी लावली होती. मात्र आजपासून सकाळी 6 ते 11 पर्यंत जमावबंदी शिथिल करण्यात येईल. त्यानंतर पुन्हा एकदा जमावबंदी लागू असेल. पुढचे आदेश येईपर्यंत सकाळी 6 ते सकाळी 11 या वेळातच जमावबंदी शिथिल करण्यात आली आहे. दरम्यान यवतमधील जमावबंदीच्या शिथिलतेच्या बद्दल व्यावसायिकांनी आनंद व्यक्त केलाय. यवतमधल्या व्यावसायिकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जयदीप भगत यांनी.
दादा, खरं मला सांगा, आता जी जमावबंदी होती शिथिल केली आहे, 4 दिवसानंतर पाचव्या दिवशी जे आहे ते गावं उघडलेत, काय वाटतंय?
काही नाही, ठीक आहे, बरं आहे आता.
आपण अन्य काही जे आहेत ते दुकानदार यांच्याशी बोलूयात. खरं तर या ठिकाणी आपण दुकानं उघडलेली आहेत. दादा, साधारणतः 4 दिवसानंतर दुकानं आज उघडलेली आहेत, काय एक व्यावसायिक म्हणून भावना आहे?
व्यावसायिक म्हणून दुकान आज उघडलं, चांगलं काम झालं आणि आता हळूहळू लोकांना पण कळेल की दुकान आता चालू होतील, त्यामुळं चांगली गोष्ट आहे.
पण हे 11 वाजेपर्यंतच आहे सकाळी.
हो, 11 वाजेपर्यंतच आहे. करू थोडा दिवस ऍडजस्ट.
काय होते, शाळेतल्या मुलांची गैरसोय होती. शाळा बंद, सगळं व्यवहार बंद होत्यात, म्हणजे चलन फिरलं जात नाही मार्केटमध्ये, म्हणजे सगळ्यांचीच गैरसोय होती, आपलीच नाही.
एक आता मला सांगा, साधारणतः या 4 दिवस कसे होते?
लय वाईट दिवस होते, कंटाळा येत होता बरोबर.